नमस्कार. आताची सर्वात मोठी बातमी, अंगणवाडी सेविकांना पेन्शन आणि पावणे दोन लाखापर्यंत ग्रॅज्युटी मिळणार. अखेर लढ्याला यश. मागील काही महिन्यापासून सुरू असणारा सुरू असणारा हा लढा अंगणवाडी सेविका आणि अंग अंगणवाडी मदतनीस यांच्या लढ्याला आज कुठंतरी यश आल्यासारखं वाटतंय. जी मागणी त्यांची होती पेन्शन आणि ग्रॅज्युटी, त्या त्या मागणीला शासनाने आता मंजुरी दिलेली आहे. आताची ही सर्वात मोठी बातमी आहे. काही वर्षापासून सुरुवातीला तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या ह्या अंगणवाडी सेविका यांना आता सुखीचे दिवस, चांगले दिवस आले असे म्हणायला हरकत नाही आहे. मागील काही दिवसापासून सुरू असणारा हा लढा हा पूर्ण झालेला आहे. कारण की जी त्यांची मागणी होती मागील काही दिवसापासून, त्या मागणीला आता यश आलेलं आहे. अंगणवाडी सेविकासाठी सर्वात मोठी आताची बातमी, सरकारने घेतला महत्त्वाचा निर्णय. आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला ह्या चॅनलद्वारे आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद.